Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झालेली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आमची एकच भावना आहे या भाषण कला क्लासमधून की जे काही 30, 35, 40 वर्षात आपण पाहिलं, जे काही आपण शिकलो, आपण जे काही सभा गाजवल्या, आपलं जे काही वक्तृत्व आपण निर्माण केलं, आज महाराष्ट्राचा कानाकोपरा तर गुजरात आणि बेळगावपर्यंत, इकडं सुरतपर्यंत आपल्या ऑडिओ मेमरीत जातात. तर यामध्ये काय गुपित आहे किंवा याचं रहस्य काय आहे? तुम्ही सुद्धा चांगलं बोलायला शिका. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. यासाठी एकच पर्याय आहे, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांचा भाषण कला क्लास लातूर. आता आपल्या समोर एक 58 वयाची माता पुष्पा रावसाहेब भडीकर, 2च दिवस झाले त्यांना ऍडमिशन घेऊन. भडीकर ताई, मला क्लास नको, मला क्लास नको, मला क्लास नको म्हणत होता तुम्ही, पण शेवटी तुमच्या मुलांना आग्रह धरला की तुम्ही आई तू शिकलं पाहिजे. काय तुम्हाला या क्लासचं महत्व का वाटलं, का ऍडमिशन घ्यावं वाटलं भडीकर ताईंना, का ऍडमिशन घ्यावं वाटलं? तुम्ही बोला, मी माईक धरतो, तुम्ही बोला. एक लक्षात घ्या मित्रांनो की भडीकर ताईला फक्त 2 दिवस झालेले आहेत, आता ते शिक्षण घेत आहेत, पण मी तुमच्या समोर एक मुद्दा म्हणून एक प्रॉडक्ट म्हणून त्यांना उभं करतोय की बघा 2 दिवसात त्यांच्यात काय बदल झाला आहे. तर भडीकर ताई, का तुम्हाला वाटली क्लास जॉईन करा? तिकडे प्रेक्षकांना बघून बोला.
मला वाटलं की आपण बोलता आलं पाहिजे, स्टेजवर गेलं पाहिजे, बोललं तर कुठल्याही समस्या सोडवता येतात, नाही बोललं तर काही होत नाही, त्याच्यामुळं बोलता आलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. मी आता 2 दिवस झाले जॉईन झालेले आहे आणि आता मला पण असं भीती वाटत होती, पाय थंड पडत होते, त्याच्यामुळं मला नको वाटत होतं. तरी दादानी आम्हाला बोलण्याची प्रयत्न करायला लावला आणि आम्ही बोलतो आता.
क्या बात आहे, टाळी द्या ताईसाठी. म्हणजे बघा मित्रांनो की त्यांना आता 2 दिवसातच स्वतः बदल दिसायला लागला आहे. म्हणजे मी काय सांगायला, मी ताईंना का उभं केले तुमच्या समोर की शिक्षण घेणाऱ्याला शिक्षणाची अट नाही, भाषण शिकायला वयाची अट नाही. 10वीच्या पुढे 80 वर्षापर्यंतचा म्हातारा अवश्य भाषण शिकू शकतो, जीवनात क्रांती करू शकतो. आमच्या ताईची एक ओळख मी तुम्हाला करून सांगतो. आमच्या बडीकर ताई गेल्या महानगरपालिका निवडणुकीला भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली त्यांनी नगरसेविका म्हणून. अवघ्या 150 मतांना फरक पडला मित्रांनो, नाहीतर आज भडीकर ताई महानगरपालिकेत नगरसेविका असल्या असत्या. मग ह्याची जाणीव त्यांना कुठेतरी झाली की 150 मत मी जर बोलले असते का होते, बरोबर बोलतोय ना?
हो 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 हो, बरोबर बोलतात सर.
हा, बरोबर, मी बरोबर बोलतोय का सांगा? हा हा, तर 150 मतं मी जर भाषण शिकले असते तर मी निश्चित 150 मातांना मी बोलू शकले असते आणि मी विजयी झाले असते. ही खंत त्यांना राहिलेली 5 वर्ष, म्हणून त्यांनी भाषण कला क्लासला ऍडमिशन घेतलंय. तर माझं सुद्धा सगळ्या माता भगिनींना एवढंच सांगणं आहे की उद्या 50-50 मताचा फरक पडून तुमच्या जर सीट गेल्या तर तुम्हाला वाटेल की अरे आम्ही Ratnakar Ausekarचा क्लास केला असता तर आम्हाला 50 मतं मिळाली असती आणि आम्ही सुद्धा नगरसेविका झालो असतो. ही खंत तुमच्या मनामध्ये वाटू नये. मी बरोबर बोलतोय का ताई?
हो हो.
काय सांगता तुम्ही, ह्याच विषयावर बोला जरा, की तुम्ही उभा टाकला होता ते सांगा ना.
मी उभे होते भारतीय जनता पार्टीकडून, पण मला न बोलण्यामुळं हे माझा हे झालं, फरक पडला.
हा हा, 150 मतं फक्त फरक पडला. हा, मग आता ते आपल्या भरून काढायचं.
ते भरून काढायचे, समाजसेवा करायची आहे, समाजाचे अडीअडचणी सोडवायच्या, समाजातला प्रत्येक घरी जाऊन भेटणं, गाठी भेटी घेणं, प्रत्येकाच्या समस्या सोडवणं, हे माझे ध्येय आहे.
हा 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 हा, आणि लोकांसमोर बोलता आलं पाहिजे,
आणि ते आणि लोकांसमोर बोलता आलं पाहिजे. हे बोलता न आल्यामुळं मी मागे.
म्हणून तुम्ही आता क्लास जॉईन केलेला आहे.
हो, आता क्लास मी जॉईन के झाली.
2च दिवस झाले त्यांनी क्लास जॉईन केलाय. 2 दिवसात तुम्हाला काय जाणवलं होतं, काय वाटलं क्लासबद्दल?
आता 2 दिवस झाले. सुरुवातीला मला थोडं भीती निर्माण होत होती, धडधड होत होतं छातीत.
हा हा
आता भीती नाही वाटत आणि माझी इच्छा आहे मला काहीतरी बनावं व्हावं असं मला वाटते.
हा हा, तर आपण सर्वांनी आमच्या पुष्पा बडीकर ताईंना शुभेच्छा देऊया की बडीकर ताई, इथून तुम्ही क्लास करायचा, पुन्हा येणाऱ्या महानगरपालिकेला उभं राहायचं आणि नगरसेविका म्हणून तुमचा सत्कार करायची संधी आमच्या क्लासला द्यायची. एवढ्या शुभेच्छा आपण बडीकर ताईंना देऊया. बडीकर ताई, जाता जाता आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगता? ऍडमिशन घ्यावं का लोकांनी?
हो, घ्यायचं.
हा
ऍडमिशन घ्यायला वयाची अट नाही, काही नाही.
हा
विद्यार्थी विद्यार्थिनीने भाषण केलं पाहिजे, धाडशी बनून बोललं पाहिजे.
हा हा, बोललं पाहिजे. बोलणाऱ्याची न बोलणाऱ्याचं क्या बात आहे, टाळी.
माती विकती, सोनं विकत नाही.
हा, बोला, बोला.
तर मी क्लास लावून 2 दिवस झाले. आता तुम्ही विद्यार्थी विद्यार्थिनीने, महिलाने आणि वयाची अट नाही कुठलीच, शिक्षण हे संपत नाही, त्याच्यामुळे जॉईन व्हा.
आता सातवी नापास असलेल्या सुरेखा गाडेकर जर 15 मिनिट भाषण देतात, बरोबर आहे की नाही?
हो.
तर तुम्ही शिकले तर अवश्य देणार, बरोबर आहे?
हो.
हा?
हो.
बरोबर आहे ना?
हो.
तर ताईंना आपण शुभेच्छा देऊया. मित्रांनो, कसा वाटला आमचा क्लासचा रिझल्ट? भेटूया पुन्हा पुढच्या बॅच सोबत आपण चर्चा करायला हजर होऊया. तोपर्यंत ताई बोलायला मी तयार करतो आणि याच ताईंना आता एक महिन्यानंतरच्या माझ्या क्लासनंतर तुमच्या समोर 10 मिनिटं भाषण करायला मी देतो. बरोबर आहे ताई? आमच्या प्रेक्षकांसमोर तुम्ही बोलणार ना?
हो, बोलणार.
एवढा आत्मविश्वास तुमच्यामध्ये आला का?
नक्की नक्की बोलणार.
आवाज खणखणीत सांगा.
हो, आवाज मोठा काढून बोलणार.
क्या बात आहे. तर तुम्ही सुद्धा या आणि ऍडमिशन घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झालेली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आमची एकच भावना आहे या भाषण कला क्लासमधून की जे काही 30, 35, 40 वर्षात आपण पाहिलं, जे काही आपण शिकलो, आपण जे काही सभा गाजवल्या, आपलं जे काही वक्तृत्व आपण निर्माण केलं, आज महाराष्ट्राचा कानाकोपरा तर गुजरात आणि बेळगावपर्यंत, इकडं सुरतपर्यंत आपल्या ऑडिओ मेमरीत जातात. तर यामध्ये काय गुपित आहे किंवा याचं रहस्य काय? तुम्ही सुद्धा चांगलं बोलायला शिका. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. यासाठी एकच पर्याय आहे, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांचा भाषण कला क्लास, लातूर.